हॅलो.
हां, कोण?
हा साहेब नमस्ते, मधून बोलतोय.
कुठून?
अं, होळी खुर्द म्हणून गाव आहे, मोनी मोनींच्या जवळ.
कुठं? तालुका, जिल्हा?
अं, तालुका माढा साहेब.
माढा, बोला.
काय नाही ते म, श- आपले प्रोडक्ट आहे ना कुठलं तरी, दोन तीन शेतकरी म्हणत होते की म, अं, मागवा म्हणून. मग एक नंबर तुमचा एक एका शेतकऱ्याने दिलता, म्हणलं कॉल करावा म्हणलं काय प्रोडक्ट
बरं बरं, तिकडं काम दिलेलं आहे आपण. मी तुम्हाला नंबर डिटेल पाठवतो सर्व.
कोणाला दिले साहेब?
अं, रोहन कोरेकर म्हणून येतं, म्हणजे चांगला पोरग आहे तुमचा, असं यंग पोरग आहे आणि होतकरू पोरग आहे. म्हणजे ते तुमचं लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, दिलंय.
बर.
म्हणजे कसं, तुमचा जो नियम आहे, तुम्हाला जे मार्जिन आहे किंवा आपली जी डिमांड आहे, आता पन्नास साठ टक्के आम्ही सेल करून देतो तुमचा.
हम्म.
आता म्हाडा म्हणलं का लगेच तुमचं म्हणजे अं, म्हाड्याचं शॉप म्हटलं का लगेच आम्ही तुमचा नंबर देऊन टाकतो शेतकऱ्यांना, का यांच्याकडे दुकानाकडं खतं लिक्विड मिळून जातील.
बरं बरं ठीक आहे. बरं.
आणि दोन प्रोडक्ट आणि दोन लिक्विड आहेत, लई हे नाही, पण रिझल्ट प्रॉपर आहे जसं.
हम्म. हम्म. नाही नाही, ते हे आपलं ते रेस्ट पिरियड, आपली बाग उतरल्यानंतर डाळिंबीची ते रेस्ट पिरियड मधलं काहीतरी तुमचं प्रोडक्ट आहे वाटतं ना?
हो, रिझल्ट चांगले आहे. हं.
मग ते पाहिजे होतं आपल्याला.
मी तुम्हाला डिटेल सर्व पाठवतो, तुम्हाला फोन येईल किंवा मी पण तुम्हाला सगळं डिटेल पाठवतो आणि समोरच्या व्यक्तीला डिटेल पाठवतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याकडे डिमांड ऑर्डर टाकून द्या. ऑर्डर टाकल्यानंतर तुम्हाला दोन दिवसात माढ्याला पोहोच येऊन जाईल. म्हणजे भूमी अमृत म्हणून खत आहे रेस्ट पिरियडला, त्याच्यामध्ये ग्रीन महाराष्ट्र आहे, रूट केअर मायक्रोरायझा आहे, ह्युमिक प्लस मायक्रोरायझा.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना गुळ घ्यायला लावतो, म्हणजे बिचाऱ्यांचा खर्च वाचतो दहा वीस हजार रुपये.
हम्म. बरोबर.
म्हणजे आम्ही काय पैसे म्हणून करत नाही, शेवटी तुम्ही शेतकऱ्याचाच पोरग आहे, आम्ही शेतकरीच आहे.
बरोबर. बरोबर, हो शेतकरी.
त्याचा त्या बिचाऱ्यांना ते रिझल्ट येऊन जातो फास्टमध्ये. म्हणजे पा- पांढरी मुळी एकदम ऍक्टिव्ह होऊन जाते चौ- चौथ्या दिवशीच डाळिंबाची.
अच्छा, बरं बरं.
आणि जिथं स्प्रे केमिकलचे घ्यायचे तिथं केमिकल सजेशन करतो. असं नाही कधी आपलंच वापरा आणि दुसऱ्या कंपनीसारखं आम्हीच खरे, असं नाही.
हम्म हम्म.
आपण पोषणावर काम करतो.
हां हां.
आणि ज्यावेळेस लिक्विड सोडायचं राहतं त्यावेळेस मग आपल्याकडे भूमी चार्जर लिक्विड आणि सायझर म्हणून लिक्विड आहे.
बरोबर.
ते जर ड्रीपमधून जर सोडलं, ड्रीपमधून त्यामध्ये गुळ आणि दही घ्यायला लावतो आणि त्याला काउंट वगैरे करायची गरज नाही, ते गाळून ड्रीपमधून लगेच सोडून द्यायला लागतो.
बरोबर. हम्म. हम्म. बरं.
म्हणजे बॅक्टेरिया, कॅल्शियम, कार्बन, ऑक्सिजन हा सगळा झाडाला मिळून जातो.
हम्म.
मग मला असं वाटतं बाकीचं काही पाहिजे गरज नाही. त्याला जर निमेटोड नसेल येऊन द्यायचा, म्हणजे त्याची मुळीची ग्रोथ जर होऊन द्यायची असेल तर त्याला हा कार्बन जर गेला गुळाचा, दह्याचा आणि आपल्या लिक्विडचा, तर नाद रिझल्ट.
हम्म. हम्म हम्म. बर. बर.
आणि एक एक प्रोडक्ट आहे आपल्याकडे, मी आता ते शॅम्पलला वाटलं सरांना, त्यांना नाही गेला अजून. ब्लास्ट म्हणून आहे, सुपर ब्लास्ट, अर्धा मिली प्रमाण आहे त्याचं.
बरोबर.
ते जर
आपलं एकरी एकरी किती टाकावं लागतं साहेब ते बेसळ रेस्ट पिरियड नंतर?
एकरी तसं नाही, एका झाडा झाडाचं वय किती आहे? समजा फॉर एक्झाम्पल दोन वर्ष झाडाचं वय आहे.
बर.
मग झाडाला दोन अडीच किलो टाकायला लावतो, अडीच तीन किलोने. मग कसं करायला लावतो समजा.
मग मला वाटते मला माझी मग तुम्हाला दोन अडीच किलो जर म्हणताय ना तुम्ही, तर माझी ऑर्डर बल्क जास्त बल्क मध्ये पडलं वाटते, चार पाच शेतकरी टाकणार आहे.